हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
मिरज तालुक्यातील मानमोडी गावचे युवा नेतृत्व श्री रामचंद्र शिवाजी साळुंखे यांची मानमोडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचाली शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व ग्रामस्थ, मानमोडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज तालुक्यातील मानमोडी गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री रामचंद्र साळुंखे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. यावेळी सरपंच स्वागत साळुंखे, आशुतोष देसाई, महादेव घोरपडे, मनीषा पवार, सुनीता बसवर, मयुरी चव्हाण या सर्व ग्रामपंचायत सदस्यांसह प्रकाश साळुंखे, हनुमंत देसाई, सतीश चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय साळुंखे, प्रकाश साळुंखे, हंबीरराव साळुंखे, हनुमंत देसाई, आनंद पवार, प्रवीण साळुंखे, हनुमंत बसवर, अशोक साळुंखे, सुरेश माने, गणेश साळुंखे, निलेश बसवर, रणजित साळुंखे, सुनील चव्हाण आदी मान्यवर, अनेक ग्रामस्थ उपस्थित होते, हजर होते.